News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
देहूरोड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, मुंबईमधून आरोपीस केले अटक. दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी ते दिनांक 8 एप्रिल 2025 रोजीच्या सकाळी 9 वाजताच्या दरम्यान देहूरोड पोलीस ठाणे हद्दीमधील तळवडे, पुणे येथील शिवनेरी इंजिनियर्स कंपनीचा पत्रा उचकटून कंपनीमधील 5,20,000 रुपये किमतीचे तांब्याचे शीट चोरी झाल्याबाबत फिर्यादी मयूर रंगनाथ साळुंखे यांच्या तक्रारीवरून देहूरोड पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर क्रमांक 104/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305(2), 331(3), 331(4) प्रमाणे गुन्हा नोंद केला होता. दाखल गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त, देहूरोड विभाग यांनी आदेशित केले. त्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी तपास पथकाच्या दोन टीम तयार केल्या. पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जोहेब शेख यांनी पोलीस अंमलदार किरण खेडकर, प्रशांत माळी, केतन कानगुडे, पंकज भदाणे, युवराज माने यांच्यासह घटनास्थळ व परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले असता सीसीटीव्ही फुटेज हे अस्पष्ट असल्यानं आरोपितांबाबत कोणतीही उपयुक्त माहिती नसताना संशयितांच्या शोधाकरता मोबाईल डम डाटाचं विश्लेषण करून संशयितांबाबत माहिती समजून आल्यानं गुन्हे प्रकटीकरण पथकानं देहूगाव इथून अंधेरीपर्यंतचे सीसीटीव्ही फुटेज चेक करून सोबत मोबाईलच्या सीडीआरचा तांत्रिक तपास करून आरोपी सईदुल हसन नुरल हसन उर्फ बाघेभाई, वयवर्षे 40, राहणार भंगारवाडी गल्ली, मदिना मस्जिदजवळ, रोड नंबर 11, MIDC, Andheri पूर्व, मुंबई. अब्दुल रहीम अब्दुल वाहिद खान उर्फ दादू, वयवर्ष 32, राहणार देवबंदी मस्जिदजवळ, सुभाषनगर, हकीम चाळ, MIDC, Andheri पूर्व, मुंबई यांची नावं निष्पन्न करून आरोपींना सापळा रचून हॅमॅक कंपनीच्या बाजूला ब्ल्यू डर्ट कंपनीजवळ रोड नंबर 8च्या शेवटी फरारी शोरूम समोर MIDC, Andheri पूर्व, मुंबई येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा XUV 500 motorcycle क्रमांक MH 02 D 2157 व गुन्ह्यातील चोरीस गेलेले 5,20,000 रुपये किमतीचे तांब्याचे शीट जप्त करून गुन्ह्यात चोरीस गेलेली 100% मालमत्ता जप्त केलेली आहे. तसेच तपासात त्यांनी दाखल व त्यांच्या साथीदार बिहारी चिन्ना व डब्ल्यू यांच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झाले असल्यानं आरोपी सईदल हसन नुरल हसन उर्फ बागेभाई, अब्दुल रहीम अब्दुल वाहिद खान उर्फ दादू यांना गुन्ह्यात अटक केली असून त्यांची पोलीस कोठडीत रिमांड घेऊन अधिक तपास करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त शशिकांत महारवरकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग बाळासाहेब कोपनर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली देहूरोड पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जोहेब शेख, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक लखनकुमार भावळे, पोलीस अंमलदार किरण खेडकर, प्रशांत माळी, केतन कानगुडे, पंकज भदाने, युवराज माने, बाळासाहेब विधाते, प्रवीण माने, सुरेश ढवळे, संतोष महाडिक, अमोल माने, शुभम बावनकर, मोमीन शेख यांनी सदरची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.